काय बेत आहे आज
या जेवायला बोकडाच्या मटणाचा रगील जार बेत आहे
कसा गडी
हा
त्या पूजीला जेवायला ये म्हणलं तर आली नाही माझ्याच
हाराकलाय बाबा
नाव काढूस तर भावानं आणून दिलं मटण.
पसारा दिला फेकून
नाव काढूस तर भावानं भावानं मटण आणून दिलं. म्या शिजवलं काय तर धडा धडा जाळ घालू नका दिसला चुलीत आर आहे अजून.
मग काय मला बघायचीच म्हणलं तर दुपारी मटण आणा.
जाणीव नाही ग जाणीव नाही.
चुलीत आर आहे अजून भाकरी केल्या जळान गोळा करून. तवर तर मटण भावानं जा भावानं नाव काढूस तर घेऊन आलं. शिजवलं गरम गरम तवर हिथंच आहे. तवर ह्यांचं मैतर म्हणजे आमचं भाव आलं बघा जेवायला. म्हणजे यांनी बोलवलं चला म्हणलं प्रत्येक कामाला संघ असत्यात मग खायला काय नको आहे का नाही वर?
भाकरची सरकार.
ह्यांनी तर तोंडात घास घालायला मागाय तर बोल ना सुद्धा.
मला तर भाकर दे.
त्यांना भाकर द्या भाऊ तुम्हाला घ्या भाकर
खा का चढून भाकरी
हाय हाय घेतली बाजू काय सुनाव
भाजी देऊ का घ्या घे.
भाजी ती घे घे
हाय घेत
घे टचून का
अजून नको.
लाजत नाही लाजायला काय.
तू लाजतोय. कसा आहे का रे रसा कसा आहे?
एक नंबर आहे सर्वांना एक नंबर आहे
गड्याचा मटण आला गड्याचा आवाज चढतो या.
ए अशी हॉटेल कुठलं सर आहे का?
नाही नाही.
मग आपलं घरचं कसं आहे?
घरचं ते घरचं घरचं एक नंबर आहे
आता का रस्सा जर असा बघितलं ना विकासराव तर चार चार दिवस मला जीव वाटत नाही लागा.
जीव वाटत नाही का? जीव वाटतय. आ?
एकदा भरला का चार रोज मी पुन्हा मटणाचं नाव काढत नाही.
हम्म. नाव काढत
इतकं भारी टेस्ट असत एकदा खाऊन बघा तुम्ही.
हाटीलाच खाऊन आलता की तरी आज नाव काढलंय.
मी नुसतं मोठं बोलत नाही. एकदा घरी खाऊन बघा. मसाला मसाला कोण बनवतोय?
कांदा आहे का? कांदा घ्या.
आपली पूनम ताय दिलं का मागे
मला तर वाटतंय तुम्ही खोबरं तिकडे चांगलं करताय काय की.
रंग बदलणारा सरटा कसा असतो का तसाही गडी आहे.
होय चांगलं करते ते काय की.
खोबरं तिकडे चांग बघ मग काय?
मगा पत्र बायकोला काय म्हणतो ते घरात? काय म्हणाय गेलता तुझ्या घरात तिकडे वर?
काय म्हणतो तू?
कशाला गेलता? काय म्हणतो होता की?
मी आता आलो जेवायला.
हा? खायलाही मटण म्हणत होता तिला.
मग ते आली नाही मी काय करू?
गॅस दिला नाही तिने भाकरी सुद्धा कराय मला.
तू असं द्या भावात काय कमी आहे आपलं.
तुम्हाला काय कमी नाही की वा? तुम्हाला काय कमी पडूच देत नाही ती कोण.
तुला काय इकडं खातोय तिकडं खातोय गुडगुडी झाला या.
हा.
भाकर घे.
नाही आहे बघ.
लाजून खा भाकर जा पाडो चपाती घे रे.
ठेव घेतो बाबा.
घ्या घ्या पाडून. तुम्हाला रसा घ्या हो ताट घ्या म्हणून वाटते. धरा धरा धरा.
बास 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 बास.
भाऊजी म्हणत्याला यातनं काकड येईना.
रगील झार मटण आणलं भावान. विकास तुला बी घाल वर.
आहे बाजूला.
रस्सा.
तर ही आपल्या तिखटाची भाजी हो का अशी असते सावलीच पडते भाजीवर. कसं दिसतंय बघा लाल भडक कालवर.
अगं, सांगायचं कशाला?
सांगायची गोष्ट नाही सगळ्या मा
रगील झार रस्सा आहे. तोंडाला पाणी सुटलं असेल आता.
तुमच्या खाताय तरी पाणी सुटतंय अजून होय.
तेवढंच नेटानं मराठते तर पुन्हा पोटाच्या मागं लागते ते खायला.
मटण असलं का आवाज वाढतो
जेवाई असदा म्हणा ना ती. नुसतं रगील केलंय रगील केलंय. मित्रांनो भावा बहिणींनो या जेवायला काय म्हणताय का तुम्ही?
या जेवायला मित्रांनो.
हा. मी म्हणले.
खोबर खोबरं तिकडं चांग बरं गाड्याचं.
आणि खराट काय कालवण झालंय का?
विकास कसं काय कालवण
कालवण एक नंबर आहे.
हा? पाणी आहे डेऱ्यातलं अजून गार झार.
मित्रांनो ताण भागत नव्हती ताण.
हा.
पण काल आपला डेरा जे आणला विकास कसं आहे बघ.
हा.
फ्रेश भरता चांगला
फ्रीज मधलं पाणी पिण्यापेक्षा माठातलं पाणी पिया.
माठातलं पाणी प्या.
आ शरीरासाठी आणि आरोग्यासाठी उत्तम.
हा.
तरी माठातलं मटण केलं नाही ना.
अरे बापरे हे बघू देत की रेवी
त्यांनी आणलंय बघा तासगाववर ना हा. मी म्हणलं मला काय जमत नाही खाड खाड हलवाय गेली म्हणजे बसायचं फुटून चुलीवर. ते बनवायचं असलं तुमची तुम्हीच बनवा. मला काय येत नाही. आणि एवढा रसा होत नाही भाऊजी ते बारका आहे अर्ध एवढं होईल. हे आता रसा आहे का एवढा होईल बघा त्यात.
अगं माझ्या पुरतं झाला तरी बाद झाला.
आणि बाकीच्यानी वाऱ्या करतोय. तुम्ही तसंच आहे स्वतःच बागावान डोकं उपाशी तो वाऱ्या करतो आणि करून जायना ती. बायको संग राहून बारावून बायकोचा शिक लागला काय की? येईल नाही तर बोंबलं झुपली वाटतं.
आता तूच म्हणते पातेल बारकाय
कूलर लावून झुपली कुशाल. कुणाचं उई नाही न चुई नाही. गॅस बीस काढून घेऊन गेली वरच्या घरात. खाल्लं का नाही केलं का नाही कुणा ठाव का नुसतं काढून न्यायचा सुकरावा केला.
आपल्या मत चुराया.
अव हाय की चुरवा माणूस नडी अडचणीला कटाळ्या बिटाळ्या करत तेवढ्या दोन चार भाकरी सांच. सकाळचं उन्हात आता नेलाय सकाळी गॅस काढून.
अगे त्या गॅसवर चव लागत नाही आपल्या चूल बरी.
आता उद्या सकाळी मला लवकर उठून करावं लागणार आहे चुलीवर. उन्हाच्या आधी आता उन्हाळा लागलाय ऊन कडक होतंय. नाही शिगडीवर करेल शिगडी नाही नेली.
विकास भाकर की तुला.
गॅस तेवढा घेऊन गेली या. गॅस आणि गॅसवरची शिगडी.
अगं पूनम तू जेव की.
जेव्हा जेव्हा तुम्ही आधी पुन्हा खाते मी. खाते जेवते मी पुन्हा भाकर द्या त्यांना.
खा भाकर आहे खा
हाय बाकी
खा हातासारखं तू पण.
धरा घ्या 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 घ्या. हो. हो तुम्हाला बी घ्या. मटण घ्या यातलं भाऊजी.
मला बास झाला. अरे बास बास आहे का
बास म्हणते तर मोर ताट. बस बस म्हणते. हो धरा घे. भाकर घ्या अजून.
अरे घे घे नाही नाही म्हणतून पाहिली धान तू का
घ्या भाकर तिथं.
तुझ्यासारखी नाही सवय मला.
इथं भाकर आहे का. टोपलं सकट बिचारी घेऊन गेली गॅसवर ठेवलेलं सकाळी. नवी दुर्डी आहे ती बी वरच्या घरातच आहे ती काढते ती तरी. चिचणीत आणलेली आहे की तुम्ही वर.
आणून.
एका त्याच्या आईला त्यासाठी भांडणं करत
भांडण ना मग वाटण्या करती तांब्या ही माझ्या लग्नातला आणि तुझ्या तांब्या वाट्यापासून चालू आहे तिचं. तिचं तिचं ठोक्याचं मोठं तांबे होतं ते घेऊन गेली. हे जुनं तांबे लंबुळत राहिलं. जुनं म्हणजे नवाच होतं आत्याने घेतलं होतं सवासनीला ही तवाचं. तरी तिच्या ध्यानात बसलं नाही ही बी भांडी नेलं. दोन चार रोजात सपडा सुप करते सगळं जिकडं तिकडं जिकडं तिकडं करून. दहा माणसं तिच्या जेवायची नाही ती का?
उद्या सट संसाराचा आपण आणू पंचावन्न हजारात भेटतो सट संसार
जाऊ आणू मग संसारच. बघू कसं कसं मिळतं या. ठेवायचं कुठं पर उघड्यावर. नेऊया एकाच भाऊच्या घरात ठेवूया एका होय? हसत्या तर एकाच भाऊ. तुमच्या घरात कवच होतंय का आमच्या यायचं?
काय सोन नाही मग किती भर ठेवा खोल्या मोकळ्या जायच्या आमच्या
हाय ना खोली मोकळी? दोन तीन खोल्या येते त्यांच्यात. त्यांच्यात ठेवूया.
थांब जरा बांधतो घर तिच्या इर्शिव घर बांधतो तिला त्या घरात खोलीत अजिबात फिरकू द्यायची नाही
का बांधायचं म्हणतात का नाही म्हणतात भाऊजी? आय भाऊजी!
त्यानं बदलल्यावर रंग बदलल्यावर ना त्याला पुन्हा आण आहे का मग
आधी मला घेऊ दे.
जीव द्या द्या. मगाशी तर मीच ऐकलं होतं मटण आण घर बांधू आपण भावा. अय निलेश भाव करत होतो मगाशी. मी जरा ना नाही तिकडे गेल तवा. जेव्हा जेव्हा पाठ भरून. ओ रसा काय की तुम्हाला धरा.
हाय
कुठेही काय त्या ताटात?
हाय घेतो माझी
भाऊजी भाकर घ्या.
आबा चपाती दे.
भाकर द्या एकाच भाऊला.
चपाती चपाती
घ्या घ्या भाकर घ्या. हाय चपाती खाते ती.
भाकर आहे मग भाकर आहे त्या
आता
खाते ती चपाती.
हा
चपाती काय आहे चपाती र त्याला चपाती खायची आहे.
का
ते हॉटेलवर ते चपाती खात होतं
भाकरी नसल्यावर कुठनं खायचं तर चपाती? चपाती असल्या चपातीच खा.
नाही नाही भाकरी होत्या की
होत्या का?
बस ठीक आहे
चपाती मागून खाल्ले आठ चपाती बाबा खाल्ले पिट्टाच पाहिला हॉटेलवाल्याचा.
हा. हॉटेलात पिट्टा पडाय का? पैसे दिले असतील त्याला.
अगं त्याच्या दोनशे तीस रुपये ताट होतं वसूल केलं की आम्ही
एका ताटात दोघं तिघं जेवला वे मग?
असं ना
आम्हाला राईस दिली.
मी फक्त राईस खाल्लं तेवढं त्यातलं याच्यातलं उरलेलं सगळं करायला
पायाला मग येते सतरा वेळा मांड्या घालतात आणि मारतात.
काय करायचं
तर मटणाचा बेत केलाय बघा आज बोकडाच्या मटणाचा या खायला. भाऊजी नाही नाही म्हणते तर बरं गेलत बायकोला बोलवाय मी ऐकलं. मागं गेलती मी भांडी घासायला. तर म्हणतात चल पूजा मटण आणलंय चल पूजा मटण आणलंय.
गोड्याला पाण्यावर न्यायचं आपलं काम आहे पेज का न पेज त्याचं काम आहे
हा. आणि नाही होय आता मला म्हणते तर इथं. जाऊ द्या त्यांनी बोलवायचं काम केलं ती आली नाही ना काही ना. आम्हाला किती बी कुचकेवण केलं तर आम्ही बोलवायचं काम केलं.
अगं नाही आली ती बरं झालं तिची इच्छा ती मला गावलं खायला.
हा. तर चला भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये तोपर्यंत सगळ्याला बाय बाय.